Manohar Parrikar यांच्या निधनाने आज सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. एक सच्चा राजकारणी आपल्यातून हरपल्याची भावना आज प्रत्येकाचीच आहे. याच मनोहर पर्रीकरांचा वरळीतल्या B D D चाळीशी संबंध आला होता, तो कसा आहे सांगण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते गिरीश भोसले आहेत. अ, काय सांगाल, अ, साधारण वर्षभर मनोहर पर्रीकर या ठिकाणी वास्तव्यास होते.
मनोहर पर्रीकर हे शालेय शिक्षण झाल्यानंतर मुंबईत दिलीप करंबळेकरांच्या संपर्कात आल्यानंतर विद्यार्थी विस्तारक म्हणून आले. अभ्यास करण्यासाठी ते बीडी चाळ एकवीस रूम नंबर बारा जे आता संघाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांचा निवास असायचा, तिथेच ते अभ्यास करायचे.
म्हणजे दहावी झाल्यानंतर ते साधारण वर्षभर इथे होते.
वर्षभर विद्यार्थी विस्तारक म्हणून इथे होते. त्यानंतर मग उच्च शिक्षणासाठी ते पवईला I I टीमध्ये गेले. मुख्यमंत्रीची पहिली टर्म झाली आणि दुसऱ्यांदा Goa त सरकार बदललं आणि त्यावेळेस ते विरोधी पक्षनेते होते. त्यावेळेस मंत्रालयामध्ये काही कामासाठी आले होते. रत्नाकर लेले येणार आहेत म्हणून आम्ही तिथं थांबलो होतो. अचानक गाड्यांचा ताफा आला आणि सिक्युरिटी होती. म्हटलं रत्नाकर लेलेंना सिक्युरिटी कशी काय, ते तर कार्यकर्ते आहेत. तर पाठीमागून एक जण उं कमी उंचीची व्यक्ती अशी आली समोर आणि त्यांनी असं माझ्या खांद्यावरती हात ठेवला. मी म्हटलं कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. म्हणजे मी मनोहर पर्रीकर. मला एकदम शॉक बसला. अरे म्हटलं मनोहर पर्रीकर. मग म्हटलं अरे, म्हटलं तुम्ही, म्हटलं हां अरे इथे ते कांगडा भवन डॉक्टर दीक्षित. म्हटलं हो इथे राहायचे, आता ते नाही आहेत सध्या, काय आता ते शिफ्ट झालेत. आणि ती अभ्यास गल्ली, तर म्हणजे इथूनच पुढे नाही, मी नेहमी कधीतरी आलो की बघतो, पण हीच कन्फर्म आहे का मला विचारायचं होतं, मी तुला विचारलं. आणि आता शाखेत कोण असतं? म्हटलं जमोरी वंदनात सायम शाखा नाही पण रात्र शाखा असते. तर कोण घेतो? म्हटलं समीर आणि मी, आम्ही दोघंजण असतो तिथे. मग आपली ती संघाची खोली आहे का? म्हटलं तुम्हाला कसं माहिती एवढं सगळं डिटेल? अरे मी तिथे होतो, मी विद्यार्थी विस्तारक म्हणून वरळीत होतो आणि तात्याराव बापट हे आम्हाला प्रचारक होते, दामोअण्णा दाते भाग प्रचारक होते. आणि मग त्यांनी त्यातले म्हणजे हे मगाशी मी सांगितलेले ते किस्से त्यांनी ते सांगितले, त्यामुळे ते <laughs> माझ्या लक्षात राहिले.
ओके, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.